पोरं होतस का?
हा.
गण बायको सोनासारखी.
काय घे?
तुले का सतलाई चाट नाही?
हा.
खाई राहिनी उकलाना दणकर राहिनी, खाई राहिनी उकलाना दणकर राहिनी.
माय व.
बरोबरीना पोरचं लग्न होईना.
हा.
कोणले दोन पोरं, कोणले तीन, कोणले चार. मला एवढं तेवढं कुत्र मांजरं तर होतं.
ओ my व, डोकं फिरी घे तुम ना.
काय बोंब?
वा, कोणा कधी पत्तर नगर बांधा, आपण सलापलं बांधले लेसू. कोण 2 बिघा शेती लेनी, आपण 4 बिघा लेसू. लेवा देवा मायावारा संतती मायवा नाही देव ना हात मारा देवने देव ना आपण लेव.
आवा आवा, देवने देवना आपण लेवून आपण काय चुईबुई नाही करू.
कसा चुई करो?
आपण दाचेदारी पडी राहो.
हा.
सर्वच काम देव करीन, मग आपण काय करतो घंटा?
बस जाय, बोलू नको जास्त कोणी करेल.
लाज वाटायला पाहिजे तुला, एवढी तेवढी सरम पैदा व्हायला पाहिजे.
काय नाही घे.
12-13 वर्ष लागले वेग्यात.
हा.
12 वरीस मग एक सवा बी जन्नी नाही तू.
वा म्हणे माय व, पागल वे घ्यात का तुम्ही? जन्ने म्हणे मी का महेश का जनाले?
म्हैसले तू तरी नफा मारा तुम्ही.
हा, बस जाय, कोणी करेल तुले बल्ले बल्ले डोळ चारत फिरे मरी जायचो तू.
हाव ना.
हा बार माने बादरे नवरा करा मरी जायचो तुले.
पण पडवा.
हा.
उपकार म्हणा बाप ना.
कस काय?
तुले माय घडी घडी म्हणा बापले मिस कॉल मारे.
व म्हणे माय व, देखा बी ना ते.
म्हणून तू सुपर्णखा सापडणी.
उपकार म्हणा म्हणा बाप ना, तुम्ही माय म्हणा बापले मिस कॉल मारे ते सुपर्णखा भेटणे म्हणे. म्हणजे म्हणे माई ना बापले मिस कॉल मारे.
खोटं थोडी.
तो याव हिरो भेटना माले.
खोटं आहे का?
अ मरी जायचो बुटुक नाक्या डेबर पोट्या मरी जायचो याय भर देखा तर ती भर धडाने आग पडकट ना काय बारे भर तू ना.
तोंडात चरका येतो ना वाला.
हा, बरोबर आहे ना मग.
तोंड करे बाता.
हा.
शिलगाव दादा, मी काय म्हणाय? राम राम हो आबा. माले का राम राम घाल राहिनी?
मी नाही, माय पक्का मामा येईल शे.
कधी?
राम राम, राम राम.
राम राम.
हे आबा, हाय बाई कोण आहे हो?
मन माय ना हो, बायको आहे ना काका हो.
हाय बाई?
हा.
तुनी बायको आहे?
नाही, पंचायतनी.
अरे.
का बरं, तुला उतारा काढ नाही का?
तसं नाही हो. अरे तुनी बायकोले मी वय कसणार आबा, तुनी बायकोले वय कसणार आहे. अरे तुनी बायको लुगडं लावसणार आहे, लुगडं लावसणार आहे.
आई पेपर लाई उभी.
अरे तसं नाही, तुनी बाई ना होती ना काष्टी लुगडं लाय, हाय बाईले गोल साडी लायले का नाही?
मांगली बायको आहे.
हाय बाई मागली करी?
हा.
आणि पहिली बाई रे बा?
पहिली बाई मरी गई दादा.
पहिली बाई मरी गे?
अरे बाई रे.
आणि तू इथला हसी का बरं आहे ना?
रडी राहिनो रे काका ना.
रडी आहे ना?
हा.
पहिली बाई मरी गे?
अरे.
वा बाप रे बाप रे बाप रे.
तुला का बरं एवढा सुतक रे भाऊ?
का बरं रे नाना?
आबा, काय पहिली बाईना स्वभाव होता, काय गावमा वागणूक होती बाईनी. अर्धी रातले तुना घर उन हुई आबा, तुनी बायको माले नाही म्हणे नाही.
पहिला नंबर तुनाच लायते ना होई.
तसं नाही हो भाऊजी, जेवण करी जा, रायने जेवण, चहा तरी पिसन जा, रायने चहा.
माणुसकी होती तिना अंगे.
माणुसकी होती, रायने चहा, गल्लासभर पाणी तरी पिसन जा.
स्वभाव गोड होता, वागणं चांगलं होतं तिनं.
आबा, वहिनी पा कधी गल्लासभर पाणी मांग हुई, वहिनी माले तुपना गल्लास भरी दिना हुई.
काय नाही रे काका, 12-13 वर्ष लगनले वेई पोर सोर काय नाही मायन्या.
पोर सोर नाही?
काय नाही भाऊ.
मला काय रोज देशी?
तुला रोज देऊन मी कथा पै जाऊ?
अरे वहिनीले देव जोय लई जासू, तुला काही कुत्र मांजर हुई जाईल.
तू तर रोज मांग राय ना.
नाही, माले पैसा लागाऊ का मग? मग का घरतून लई जाऊ पैसा भरी का?
मी म्हणतो का तुला भाडाना लाई देऊ?
हा?
तसं नाही ना.
नाही नाही, काही चिंता करू नको. मी का तुना परका आहे का?
नाही ना.
मी तुना बाप लागस.
जनेल कुत्री तून मागे लागली.
जाऊ दे.
मी काय म्हण राहिनो?
काय म्हणणार तुम्ही?
का बरं दांगडो घाला घरमा?
मी दांगडोच घालसू घरमा.
2-4 दिन जाय देखी राहिनो, घरमा कोणता कामले हात लावत नाही.
माय वा.
कोणातून गोड बोलत नाही. खायलेस कोपरा धरस, खायलेस कोपरा धरस. का बरं कर राहिनी असं?
डोकं फिरी जाय रे मग.
का बरं?
तुन डोळ्यामा गाजर गायत का दिसत नाही का तुले? लगन जाय त्या दिनपासून घरमा काम, दारमा काम, कायामा काम, मायामा काम. काम करी करी म्हणलं मी वय राहिनो. तुनी भाऊजाई महिला मंडळ अध्यक्ष छे, ते कुठला कामले हात लावत नाही. आज मला घरना नेले नाही.
कशाला?
आज मला वाला निघणार.
पण तुनी बाईनी शेंबडी, तुनी शेंबडीनी, तुनी बहिणी वटवाघ होईना तोंडनी. भाऊ म्हणा गावना सरपंच आहे, गावना पुढारी, गावनी ताकद नाही त्यांना समोर जावानी. सर्व गावमा लोक त्याले नानभाऊ म्हणतात.
माय.
बायको त्यांनी महिला मंडळनी अध्यक्ष आहे.
बरं.
त्या बाईले लोक नानमाय म्हणतात. आणि माले वाला निघाल सांग राहिनी, पण तुनी साडीले गोदडीले आणि तिकडे मयामा फुकाय.
ओ माय ओ, अहो.
नांदे लागल रिकामा नाही मी.
अहो, नवरा आहे का काय ना भाऊ आहे, मर जाय
तुला नांदे लागी सन भाऊ भाऊ मग दुपडी पाडाव नाही.
माले म्हणा तुला वाला निघणार, तू तुनी साडीले गोदडीले मयामा फुकाय म्हणे. आय देख, मी बी साडी लेसू, गोदडी लेसू, मयामा फुकायसू.
जाय होय.
पण अशी रिकामी हात जावा नाही.
हा.
पादरे राखेनी गँगली आपला येरना कोपरा जासो अंग रोती नाही अक्का लाईशन घे जासो.
बरं होई रे देवबा म्हणे पिढा तरी काही रे भाऊ, पेट्रोल टाकतो मोठा बडाका होई चांगला.
माय पेट्रोल भडाका होस का?
हा.
मग पेट्रोल बी टाकतो ना, मोठा भडाका होईना का तुला बिलगी पडतो मी बी.
हा, ओ बापरे, आप मरे तो मरे, यजमान बोले के मरे.
हा.
बाई खरं आहे मग.
मग?
कधी भाऊने आपली एक ठिकाणी राहू दिला नाही.
आणि मग?
मी मयामा तर तू खयामा, तू खयामा तर मी मयामा.
हा.
बाई लग्न टाइमले मी तिने आहेत मला मयामा चोपडी होती.
आणि मग?
घरना दर्शन दिसू दिना नाही.
हा.
गोड बोली वाला काही निघाव नाही.
काय करा नाही?
घरमा दांगडो घालना पडावे.
दांगोडा तर मला येत नाही.
एक काम कर.
काय?
घरमा जाय तुरी नाही मार नाही घालते, उडी नाही मग मुगले नाही का चालले वडाच मा कुल्ल्यान कुल्ल्याच मा पापड टाकी दे.
बर.
कैरी चिरे बितले चिपकारी दे, चुला मारे राखले पक्का मा उडाई दे, सामेले मातीले आणि पिपडे घरमा पाणी पाणी करतात.
हा.
भांडा दर्या कांगूर पाडिले.
बर.
नाही बी ढोर कोटा मध्ये आज बडा ढोर पांगाडी दे.
हा.
गवणे कुटार मग बाजरे सरमण फसाड दे.
हा.
ढोरना पोत्रात मग मुंगना पोत्रा का चाल दे आणि पिराट पारात म्हैसना कुटावर जाई बस.
ओ my म्हैसना कुठा नका बस जातो माय. कुठाना बाजूला बस जात बरं. कुठा काय प्रकार का? कोणता कोणता कुठा वाकडा राहत, कोणता कोणता कुठा शेका राहतीस, कुठा कसा गोष्टी जाईन डॉक्टर साधं काम काढावं तुमना मा कुठाना बाजूला जप जात.
मी काय म्हणत?
काय?
8 दिन द्या मी बी मयामाज होतो.
हा.
घर बी काही येवाना जमलं नाही.
हा.
तर मला म्हणणं कसं होतं?
काय म्हणतो?
चालतं आवडतं तर.
काय करू?
चाल ना, आपलं बी दावड मोडली.
ओ my हो, काय होई घेतो रे?
आवरणं चाल ना.
कोठे आवरू?
आवरवा मला 2-4 दिन द्या नाटकी लागेल.
अरे म्हणा स्वयंपाक आवरी घ्या, भांडा कुठं आवरी घ्या, कपडा धुवाय घ्या, सगळं आवराय घे म्हणा.
नाही.
काय आवरू? कोठे?
आवरलं
चहा करी देऊ का?
शिलगावच्या चहा ना पाहिजे बडा थेंब थेंब मुताला लागतो.
मग काय करू, जेवण देऊ?
नाही, जेवण नको.
माय असं काय करा ना म्हणतो.
मला अंगण्याचा काटा मारी राय ना.
काटा मारी नाही ना.
हा.
मग दवाखाना चला मग.
आता काय करा नाही होत, चला.